आपल्याकडे एक गहाणखत आलेला आहे किंवा रजिस्ट्री खरेदी खत आलेला आहे, ते प्लॉटचं असेल, जमिनीचं असेल, तर त्याच्या बाबतीत काय काय डॉक्युमेंट्स आपल्याकडे पाहणं आवश्यक आहे, अशा स्वरूपाचा प्रश्न नवीन तलाठी यांच्यासमोर पडू शकतो. तर एक सगळ्यात महत्त्वाचं बेसिक लक्षात ठेवा, रजिस्टर्ड गहाणखत असेल किंवा रजिस्टर्ड खरेदी खत असेल, रजिस्टर्ड हक्क सोडपत्र असेल किंवा रजिस्टर्ड बक्षीसपत्र असेल किंवा रजिस्टर्ड वाटणीपत्र असेल, ते आपल्याकडे ऑनलाईन माध्यमातूनच येणं आवश्यक आहे. बरं, समजा जुनं खरेदी खत असेल, जुनं गहाणखत असेल, जे ऑनलाईन माध्यमातून आपल्याकडे आलं नसेल, तर ते कसं व्हेरीफाय करायचं ते मात्र आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महत्त्वाचं काय, सर चालू कालावधीतलं असेल तर ते ऑनलाईनच आलं पाहिजे. एक गहाणखताची नोंद कुठं करतो आपण? इतर अधिकारामध्ये. हे गहाणखताच्या बाबतीत मी सांगतोय. आणि खरेदी खताची नोंद आपण भोगोटादार सदरी करत असतो. जर ऑनलाईन आले नसेल तर केवळ इंडेक्स टूच्या माध्यमातूनही आपणाला ferfar घेता येतो. तर हा इंडेक्स टू नेमका प्रकार काय आहे ते पण पाहूया आपण. या ठिकाणी उदाहरणासाठी मी एक गहाणखतची स्कॅन केलेली प्रत आहे. हे आहे गहाणखत. ह्याच्यामध्ये सर्वात सर्वप्रथम चलन आहे, त्यानंतर अजून काही चलनाच्या रिसिप्ट्स आहेत आणि त्यानंतर पहा गहाणखताची हा फॉर्मॅट सुरू होतो, ज्या ठिकाणी कर्जदार आणि ज्या बँकेनं त्यांना गहाण दिलेली आहे त्या बँकेचा तपशील आहे. या ठिकाणी देणार घेणार आहेत असं म्हणायला हरकत नाही. कपिल अलमाजी, शाखा व्यवस्थापक, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, आणि कर्जदार कोण आहेत हे दोन व्यक्ती आहेत, त्यांची नावे. त्यानंतर बघा, ज्या मिळकतीवर हा बोजा चढवायचा, हे गहाणखत चढवायचं, त्याचं वर्णन असणं आवश्यक आहे. चाकूरमधील सातशे सत्तावीस ऑब्लिक एक ऑब्लिक सातमधील शहाण्णव आर क्षेत्रावर हा बोजा चढलेला आहे. त्यासोबतच अजून कुठला गट क्रमांक आहे, चारशे चौऱ्याहत्तर एक एकमधील असलेला अकृषी प्लॉट. म्हणजे हे जे मिळकतीचं वर्णन आहे ते सुद्धा गहाणखतामध्ये असणं आवश्यक आहे. आणि बोजाची रक्कम, कारण त्या रकमेचा उल्लेख इतर अधिकारामधील आपल्या नोंदीमध्ये आपल्याला टाकायचा असतो. मध्ये बरेच पेजेस असतात, ते मी स्कॅन केलेले नाहीत. आणि शेवटी दोन्हीही कर्जदार यांचे फोटो लावून स्वाक्षरी असतात, देणार घेणार साक्षीदार असतात, सातबारा जोडलेले आहेत, कुठल्या सातबारावर आपल्याला बोजा चढवायचा आहे ते लक्षात येतं. तर हे सर्व प्रोसेस, हे जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत याच्या व्यतिरिक्त फक्त आपल्याला अर्जदाराने इंडेक्स टू म्हणजे सूची क्रमांक दोन एवढं जरी अर्ज करून दिला तरी आपल्याला नोंद घेता येते. संपूर्ण हे एवढं दस्त असण्याची आवश्यकता नाही. इंडेक्स टूमध्ये काय काय येतो बघा, गहाणखत आहे, नोंदीचा प्रकार आला, बोजाची रक्कम किती आहे, मोबदला म्हणजे आलं पंधरा लाख रुपये, वर्णन आलं या ठिकाणी बघा, भूमापन पोटीसावं घर क्रमांक, आता या ठिकाणी मोजे चाकूर येथील चारशे चौऱ्याहत्तर एक एक आलं. त्यानंतर त्यासोबतच बघा सातशे सत्तावीस एक ऑब्लिक सात आलं गट नंबर, म्हणजे प्रॉपर्टीचं वर्णन आलं, कुठल्या गटावर बोजा घ्यायचं आहे त्याचं क्षेत्रसुद्धा आलं आहे आणि देणार दस्तावेज करून देणाऱ्याचे नाव आलं आहे, हे अर कर्जदार आहेत आणि ज्यांना ज्यांनी ज्या बँकेने त्यांना कर्ज दिली ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, त्या बँकेचं सुद्धा इथं नाव दस्तावेज करून घेणाऱ्यामध्ये आलेलं आहे.